आज आपण बघतोय आळंदीमध्ये एक दिंडीचा मोठा जनसमूह आहे आणि आपल्याला असं भासतंय की ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष आहे आणि दिंडी जशी चालते त्या पद्धतीने आज आळंदी पंचक्रोशीमध्ये खूप मोठा उत्साह या ठिकाणी मिरवणूक निघत आहे. मिरवणूक अशी आहे की संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या आळंदीमध्ये आज शांतिब्रह्म कुरेकर बाबा आणि आदरणीय डॉक्टर महाराज जाधव यांना शासनाचा पुरस्कार भेटलेला आहे आणि या शासनाचा पुरस्कार भेटल्यामुळे येथील ग्रामस्थ आणि वारकरी संप्रदाय यांनी एकत्र येऊन या सर्वांची मिरवणूक काढण्याचं ठरवलं आणि मिरवणूक अशी तशी नाही, भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी दिसते. मला सांगा, आज ही भव्य मिरवणूक आहे तर तुम्ही सर्व एकत्र गावकरी येऊन मिळून केलेली आहे, तर कसं वाटतं तुम्हाला?
हा, हे दोन हे आम्हाला आज अत्यानंद होतोय. ही माऊलींची कृपा आहे की आज एवढ्या भव्य दिव्य स्वरूपात या दोन महात्म्यांची इथं मिरवणूक निघतीये आणि खरोखर सर्वांनाच आनंद झालेला आहे आणि हा स्वर्गीला नाही असा आनंद आम्ही पाहतोय, अनुभवतोय. ज्यांनी कोणी सगळ्यांनी आयोजन केलंय त्या सगळ्यांना धन्यवाद.
निश्चितपणे दादा, तुम्ही सांगा की पहिल्यांदा अशा प्रकारची मिरवणूक निघते, एका म्हणजे खूप दिवसांनी अशी मिरवणूक निघते, काय तुमच्या भावना आहे?
अखंड विश्वाच्या कल्याणासाठी पसायदान मागणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, या ज्ञानेश्वर महाराजांच्या अलंकापुरी नगरीमध्ये खऱ्या अर्थानं हे जे दोन महान महात्मे महात्मे आहेत त्यामध्ये डॉक्टर नारायण महाराज जाधव आणि मारुती बाबा कुरेकर, खऱ्या अर्थानं ज्ञानोबा तुकाराम हा सन्मान डॉक्टर नारायण महाराज जाधव यांना मिळाला आणि जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित केलंय महाराष्ट्र शासनानं मारुती महाराज कुरेकर यांना. आमच्या आळंदीकरांना खऱ्या अर्थानं हा आमचा आळंदीकरांना हा अभिमान आहे की खऱ्या अर्थानं या सन्मानाचा कशा पद्धतीनं आपण महाराजांची मिरवणूक काढून खऱ्या अर्थानं आळंदीकरांचं वैभव या महाराजांनी वाढवलेला आहे. त्यांचा आपण उत्साह होण्यासाठी सर्व आळंदीकर आम्ही लोक एकत्र आलो आणि महाराजांना या आळंदी प्रदक्षिणा रोडवरनं माऊलींच्या दारातनं महाद्वारातनं ते इंद्रायणी घाटापर्यंत खऱ्या अर्थानं ही भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी साकारण्यामध्ये आळंदी ग्रामस्थ संपूर्ण वारकरी संप्रदाय यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
निश्चितपणे या ठिकाणी अजून आपल्याला इथे अजितजी वडगावकर आहेत, आपण काय आपली काय भावना आहे?
मी पुन्हा सांगतो की आज अत्यानंद झालेला आहे आम्हाला आणि येत्या दोन रत्न रथावर दिसतात, परंतु या दोन रत्नांनी महाराष्ट्राला हजारो रत्न दिलीत, त्यापैकी बरीचशी रत्न आता मिरवणुकीत सुद्धा आहेत आणि यांचे समाजावर अगणित उपकार आहेत. पुरस्कार फार किरकोळ गोष्ट आहे, यांच्यामुळे उलट पुरस्काराची उंची वाढलेली आहे. मी महाराष्ट्र शासनाचा आभारी आहे यांना पुरस्कार दिल्याबद्दल.
निश्चितपणे ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जो शासनाचा दिला जातो तो या ठिकाणी आदरणीय डॉक्टर बाबा जाधव यांना एक भेटलेला आहे आणि त्याचप्रमाणे अ, महाराष्ट्राचं भूषण म्हणून मारुती बाबा कुरेकरांना देखील हा पुरस्कार भेटलेला आहे. याची प्रित्यर्थ किंवा त्याची एक कृतज्ञता म्हणून या ठिकाणी आळंदी पंचक्रोशीतील काही महाराज मंडळी, सर्व वारकरी संप्रदाय आणि गावकरी यांनी एकत्र येऊन हा जो उत्साह जो आहे आपण पाहतो भव्य दिव्य दिंडीच्या माध्यमातून साजरा केलेला आहे. आणि भव्य दिव्य रथ आपण माझ्या पाठीमागे बघताय, रथ देखील आहे आणि या रथामध्ये आदरणीय शांतीब्रह्म कुरेकर बाबा आणि त्याचप्रमाणे आदरणीय डॉक्टर जाधव महाराज यांची भव्य दिव्य अशी भूतो न भविष्य वारकरी संप्रदाय आणि येथील ग्रामस्थ मिळून यांनी ही शोभायात्रा काढलेली आहे आणि हा जो पुरस्कार भेटला याचा आनंद संपूर्ण गावकरी कशा प्रकारे लुटत आहेत हे आपण या ठिकाणी पाहतो आहे. रामकृष्ण हरी.
जाऊ ना मग, हो पाटील यांना जाऊ दे.
वारुणस्य दक्षसे महादेवाय तद्रेतगो सपज्जता दूरे दृशे देवजाताय केतवे दिवस्पुत्राय सूर्याय शङ्कुसत वारुणस्योत्तमं धनमज वारुणस्यस्मं भासर्जानीस्थो वारुणस्य अरेतसदं न्यासि वारुणस्य अरेतसदनामासि वारुणस्य अरेतसदनमासीद याते धामानि हविखा जगान्ति ताते विश्वाविभूरस्तु यस्यां वयस्पालाः प्रतरणः सुवीरो वीरा प्रचरासु मधुजान्व. ओम स्वस्ति.
ऐका विद्यार्थी मंडळी, जाऊ नका, एक दोन मिनिटं थांबा. शेवटी पसायदान होणार आहे, तोपर्यंत कोणी जागा सोडू नये. पुंडलिक सद्गुरुदेव महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
सुनील भाऊ.
धन्यवाद.
हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. संत सम्राट भगवान ज्ञानोबाराय, वैराग्य राजरक्षित जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकोबाराय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज, महाराष्ट्रातील सर्व संतांची मांदियाळी आणि संप्रदायाचं आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्मा या सर्वांचा अलौकिक अकारण करून अद्भुत असीम अपूर्व अशा अनुग्रहामुळे पवित्र श्रीला इंद्रायणीच्या तटावर साक्षात सिंहन समाधिस्थ माऊलींच्या चरण कमलाजवळ आपल्या अंतकरणात असणार जे गुरुवर्य बाबा आणि यांच्याविषयी असणारी आत्मीयता किंवा परमप्रेमास्पदता, त्यामुळे या ठिकाणी वास्तविक गुरुवर्य बाबांचं जो काही महाराष्ट्र प्रांताचे एक हृदय सम्राट आहे आणि त्यांच्या या ठिकाणी सत्कार संपन्न होणं ही अत्यंत उचित अशा प्रकारची गोष्ट आहे. बाबांचं हे जे उर्वरित जीवन आहे, तुका म्हणे आता उरले उपकारापुरता, किंवा त्यांच्या जीवनामध्ये हे सत्कार म्हणजे त्यांची लीला आहे, त्यांचं जीवन तिथं विलक्षण सुख आहे, त्यांचा हा लोक सुंदर आहे. परंतु त्याबरोबर अशा प्रकारचे सत्कार ग्रहण करणं हे आमच्या दृष्टीनं सेवापराध किंवा या ठिकाणी आपल्या मर्यादेचं उल्लंघन आहे. असं असलं तरी या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्ही निवास करतो त्या आळंदीतले आळंदीकर सर्व ग्रामस्थ, सर्व संस्था, सर्व विद्यार्थी वर्ग, सर्व माता भगिनी आणि पितृतुल्य असणारे सज्जन आणि साध्वी हे सर्वच आमच्यावर अतोनात प्रेम करतात. त्यांचं आज्ञेचं पालन करणं हे आमचं परम कर्तव्य म्हणून या ठिकाणी आज एक आदराने त्याचा स्वीकार करणं भाग आहे. वस्तुतः आपण जेव्हा अंतर्मुख होऊन पाहतो तेव्हा आमच्या अंतकरणातून तुकोबारायांचा आवाज येतो, जन मानवले वरी बाह्यकारी तैसा मी अंतरी नाही झालो, म्हणून पंढरीनाथा वाटे तसे चिंता प्रगट बोलता लाज वाटे, संता ब्रह्मरूप झाले अवघे जन ते माझे अवगुण न देखती, तुका म्हणे मी तो आपणाशी ठावा आहे देवा बरा जैसा तैसा. अशा प्रकारची स्थिती असली तरी त्या निमित्ताने आम्हाला त्या पावन वायुमंडलामध्ये सर्वांचं आशीर्वाद मिळाले आणि त्या आशीर्वादाच्या बळावर अंतर्मुख वृत्तीनं आमचं देहांतापर्यंत जीवन जावं अशी आपल्या सर्वांच्या माऊली स्वरूप असणाऱ्या सर्वांच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी शब्दाला विराम देत आहे.
या.
मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नाम तो ज्ञानराजा सुपात्र. अशा या स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांच्या समाधीसमोर आजचा हा भव्य दिव्य सोहळा आळंदीकरांनी केलेला आहे. तेव्हा आळंदीकरांनी आम्हाला आपलंच म्हटलं याच्यासारखं आम्हाला त्रैलोक्यात भाग्य नाही आहे. तेव्हा आळंदीकर यांचे खरं आई बाप आहे, त्यांनी या ठिकाणी मधुकरी आम्हाला देऊन पोषण केलेलं आहे. एवढंच नव्हे तर शेजारी असणारी जी काही मंडळी आहे, गावे आहेत, त्या गावांचे सुद्धा आमच्यावरती अनंत उपकार आहेत. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाला भरवत असते, जेवण घालते, त्याप्रमाणे आळंदीकर इतर इतर आणखी लोकांनी सुद्धा हा जोग महाराजांचा परिवार पोचलेला आहे. त्या जोग महाराजांचे ते उपकार आहे, पण असंच भरभरून प्रेम आळंदीकरांचं आमच्यावरती राहावं अशी ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकोबाराय स्वानंद सुखनिवासी जोग महाराज यांच्या चरणी हजारो धन्यवाद करून आणखी मी आपली सेवा पूर्ण करतो. शुभम भवतु कल्याण.
महाराष्ट्र शासनाने ज्या दोन महात्म्यांना, त्यामध्ये शांतब्रह्म मारुतीबाबा कुरुकर व तसेच डॉक्टर महाराज जाधव या दोन मान्यवरांचा दोन ज्ञानोबा तुकाराम सत्कार केला, त्याबद्दल समस्त ग्रामस्थ आळंदीकरांच्या वतीने मी त्यांच्या मनापासून आभार मानतो व या कार्यक्रमासाठी संपूर्ण वारकरी संप्रदाय तसेच आळंदीचे माजी नगरसेवक सर्वजण उपस्थित झाले, त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच या कार्यासाठी आळंदी पोलीस स्टेशनने विशेषतः मोठे सहकार्य केले, त्यांचेही मनापासून आभार मानतो. पत्रकार बंधू बंधूंचेही मनापासून आभार मानतो व या ठिकाणी सर्वांनी सामुदायिक पसायदान म्हणायचे आणि या कार्यक्रमाची सांगतो.
सामुदायिक पसायदान बघुरे गुरुजी सुरुवात करतील आणि आता सगळ्यांनी शांतपणे आणि प्रत्येकाने कार्यक्रम झाल्यावर आपापल्या संस्थेत व्यवस्थित सावकाश जा. धन्यवाद.
आता विश्वात.